छान आहे ना, खूप सुंदर आहे ना पर्स. तर जाणून घेऊया त्यांनी कशा प्रकारे तयार केली आणि किती मेहनत लागली ही बनवण्यासाठी.
नमस्कार, माझं नाव सायली गुरव. मी मुंबईवरून आले. आमचं सुकेचा मार्ट म्हणून हे एक मुंबईला मार्ट आहे. तिथे खूप 20 स्टॉल्स आहेत महिलांचे. ते वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांना आम्ही प्रशिक्षण देतो. त्याच्यातून त्या प्रोडक्ट्स बनवतात आणि ते प्रोडक्ट आम्ही स्टॉलला लावतो. त्यांच्यासाठी एक त्यांना त्यांचं प्लॅटफॉर्म देण्यासाठी आम्ही त्यांना तिथे 20 स्टॉल दिलेले आहे. तिथे सगळ्या महिला आपापले प्रोडक्ट आणतात आणि विकतात, सेल करतात. आता आमच्याकडे सगळे आलेले आहेत मातीचे प्रोडक्ट्स आहेत. हे पाण्याची बॉटल आहे ही आणि एक सुंदर असा वेगळा प्रकार आहे, चूल आहे, लहान मुलांची खेळण्याचे चूल. हे आजकालच्या मुलांना म्हणजे आपल्या लहान मुलांना समजत नाही चूल म्हणजे काय आहे. ते आम्ही दाखवण्यासाठी हा भातुकली म्हणून भातुकली आहे ही एक आहे.
भातुकली. भातुकली म्हणा. हां.
हा आमच्याकडे एक कॅन्डल स्टँड आहे. हा पण मातीचा आहे, पूर्ण मातीचा आहे.
हाय मॅडम.
घंटी, ही मातीची घंटी आहे. शक्यतो आपण पितळेची वगैरे वापरतो, पण ही मातीची घंटी आहे. हे पाणी पिण्यासाठी तांब्या पेला मातीचाच आहे तो पण. हा गणपती आहे मातीचा.
गणपती.
हा आपण कलर करू शकतो. लहान मुलांना ज्यांना आवड असेल कलर करायची तर तेही कलर करू शकतात ह्या गणपतीला.
आणि हे काय ताई?
कांदे.
हे हळदी कुंकवाचा करंडा आहे मातीचा, तो पण मातीचाच आहे. बघा कसा मस्त बनवलेला आहे.
खूप सुंदर आणि आकर्षक आहे.
हा, हे आहे पेन स्टँड. याला किती डिझाईन सुंदर आहे बघा. हा पण एक वेगळ्या प्रकारचा पेन स्टँड आहे. याच्यात आपण प्लांट पण ठेवू शकतो. याला एक असा वेगळा हे दिलेला आहे. आता मातीचं झालं. ही गुल्लक आहे,
क्यूट आहे गुल्लक एकदम Piggy bank.
पिगी बँक. हा एक नवीन आला मॅजिक लॅम्प. या मॅजिक लॅम्पमध्ये आहे ना खालून तेल ओतायचं, मग तो पलटी केला की त्याच्यातून तेल अजिबात बाहेर येत नाही आणि इथून वात टाकायची आणि तो पेटवायचा. हा एक नवीन मॅजिक लॅम्प आहे, याला मॅजिक लॅम्प म्हणतात. याच्यात विशेष म्हणजे याच्यात तेल कधीच खाली येणार नाही.
आणि ह्या सर्वांच्या किमती काय आहे?
हा आहे 250ला मॅजिक लॅम्प. पाण्याची बॉटल आहे 200 रुपयाला. हा भातुकलीचा गॅस शेगडी आहे, ही आहे 150ला. त्याला म्हणतात कोल्हापुरी कपल म्हणतात.
कोल्हापुरी कपल, छान नाव आहे.
हा, त्यांचं कपलचं त्यांच्या आधी झाले 20 इयर. हा एक आहे with Warli print coffee mug, 200ला आहे हा. आज आहे हे एक केलेलं आहे नवीन वॉलवरती लावू शकतो याच्यात.
छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे त्यावर. खूप सुंदर आणि प्रेरणादायक आहे ते.
किटली.
चहाची किटली.
किटली चहाची.
क्यूट क्यूट किटली महिलांना खूप आवडेल.
ही आहे 200 300 रुपयाला.
खूप अप्रतिम.
हे आहेत वारलीच्या प्रिंटिंग. यांचंही मुलं महिलांना प्रशिक्षण दिलेलं असतं आणि त्या स्वतः बनवतात.
तर आपण यांच्या स्टॉलवर देखील पाहिलं की किती सुंदर सुंदर आणि सुबक सुबक वस्तू त्यांच्याकडे आहेत. छान छान पर्स आहेत, मातीची भांडी आहे, शोभेच्या वस्तू आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा त्यावरती कोरली होती आणि म्हणूनच हे खूप जास्त आकर्षक वाटत होतं.